नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण थंडीमध्ये स्पेशल असा बनवला जाणारा पावट्याचा भात पाहणार आहोत. तर हा पावटा थंडीमध्ये भरपूर प्रमाणात बाजारात विकायला येतो. त्याचबरोबर इतर ऋतूंपेक्षा थंडीत हा जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे खायलाही तो खूपच छान लागतो आणि थंडीच्या दिवसात त्याचं उत्पन्न अगदी व्यवस्थित येत असल्यामुळे हा थंडीमध्ये येत असेल. तर हा पावट्याचा भात कसा बनवायचा तर ते आपण आज पाहणार आहोत. तर बनवायला अगदी सोपाच आहे, नॉर्मल सर्व भातांसारखा आहे. पावटा थोडा सोलायला किचकट असतो, म्हणजे खूप वेळ लागतो सोलायला. तर हा भात बनवण्यासाठी तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी, आलं लसूण पेस्ट, हे आलं लसूण पेस्ट ओबडधोबड कुटून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता हे घातलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो पटकन शिजावा यासाठी चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामुळे कांदा टोमॅटो पटकन मऊ होतं. आणि त्यानंतर यामध्ये मी या पावट्याच्या बिया आणि वाटाणा घातलेला आहे. वाटाणाही थंडीमध्ये व्यवस्थित उपलब्ध होतो आणि स्वस्तात असतो, पावटाही स्वस्तात असतो. आणि पद्धतीने वाटाणा आणि पावटा छान सोलून धुवून घ्यायचा आहे आणि तोही या फोडणीमध्ये घालायचा आहे. व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये वाटाणा आणि पावटा घातल्यामुळे मस्त असं शिजायला मदत होते, कारण की तेलात घातल्यामुळे थोडासा परतल्या गेल्यामुळे पटकन शिजतो. त्यानंतर आपण यामध्ये हळद, चवीनुसार लाल तिखट आणि घरगुती मसाला घालायचा आहे. हे लाल तिखट, मसाला, हळद हे सर्व घरीच बनवलेलं आहे. त्यानंतर हे मसाले घालून पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये छान असा पावटा, कांदा ते सर्व परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे धना पावडर घालणार आहे. या ठिकाणी मी कोथिंबीरही घालणार आहे, पण धना पावडरनेही मस्त अशी टेस्ट या भाताला येते. अशा पद्धतीने सर्व परतून झाल्यानंतर आपण यामध्ये धुतलेले इंद्रायणी तांदूळ घालणार आहे. या ठिकाणी मी छोट्या तीन वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ते या भातात घालायचं आहे. तांदळाचं पाणी पूर्ण व्यवस्थित आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर शेजारच्या गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि हा भात बनवताना कढई थोडीशी पसरट घ्यायची आहे, जेणेकरून भात मोकळा होईल, चव एकदम मस्त अशी या भाताची येते. अशा पद्धतीने तांदळातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत.
आणि त्याचबरोबर एकदम छान आणि वासही त्याचा खूप छान येत होता. परततानाच खूप मस्त असा वास येत होता. त्यानंतर या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेली फ्रेश अशी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित परतायचं आहे. आणि त्यानंतर पाणी घालून झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती भात शिजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाण्यासाठी तयार होणार आहे. तर या ठिकाणी पाहतच असताना एकदम फडफडीत कोरडा असं हे तांदूळ झालेलं आहे आणि छान असं परतले गेलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे भाताची चव खूपच छान अशी येते. तर तुम्ही पाहत असाल गरम पाणी करून घेतलेलं आहे मी शेजारी आणि आपल्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढं यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मसाले आणि मीठ व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे आणि आता मी यावरती झाकण ठेवणार आहे आणि पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजू देणार आहे. मध्ये एकदा काढून मिक्स करायचं आहे आणि खाण्यासाठी आपला हा पावटा वटाणा भात तयार आहे. थंडीच्या दिवसात हा भात नक्की करून बघा. त्याचबरोबर चव तर एकदम अप्रतिम अशी येतेच आणि तुम्हालाही हा भात नक्कीच आवडेल. तर वाफाळता असा छान मस्त पावटा भात तयार झालेला आहे. तर नक्की करा, कसा झाला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छान छान नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.